नमस्कार, Thikat Tadkaमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत कढीपत्त्याची चटणी. आम्ही चांगला धुवून सुकवला घरामध्येच आणि त्याला आता आपण अगदी 1 चमचा तेलामध्ये भाजून घेतोय.
झालं बस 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 झाला.
त्याचबरोबर इथे एक 2-3 चमचे मी चण्याची डाळ घेतली आहे, ती पण आपण तेलामध्ये भाजून घेतली आहे. इथे तेवढीच आपण, म्हणजे ह्याचं काही प्रमाण नाही आहे, उडदाची पांढरी डाळ घेतली आहे, म्हणजे असं काही मागे पुढे प्रमाण नाही की 2 चमचे 3 चमचे. तुम्हाला आवडत असेल कुठली डाळ कमी जास्ती त्याप्रमाणे तुम्ही करू शकता. म्हणजे चण्याची भाजली, आता आपण ही उडदाची भाजतोय, ती पण आपण आता काढून घेऊया. इथे मी सुकं खोबरं घेतलं आहे की जे आपलं डेसिकेटेड coconut म्हणतो, किंवा तुमच्याकडे खोबऱ्याचे तुकडे असतील ते भाजले तरी चालेल. हे पण आपल्याला कोरडेच कढईमध्ये आपल्याला भाजून घ्यायचे आहेत, म्हणजे त्याचा जो ओलसरपणा आहे तोही निघून जाईल आणि खौट लागणार नाही म्हणजे चटणी आपली. तर ती आपण आता काढून घेऊया. इथेच आपण 2-3 चमचे असे तीळ घेतलेत, पांढरे तीळ, ते पण आता आपण भाजून घेतलेत, तेही आपण काढून घेऊया. मी आता 1 चमचा तेल टाकलं आहे, त्याच्यामध्ये आपण 7-8 लसणाच्या पाकळ्या त्या परतून घेतोय. लसूण तुम्हाला नसेल टाकायचं याच्यामध्ये, तुम्ही इथे स्किप करू शकता, पण लसूण टाकलं तर चव छान येते. 2 हिरव्या मिरच्या आहेत, त्या तिखट आहेत, त्या पण मी टाकलं त्याच्यामध्ये, त्याही आपल्याला परतायच्या आहेत. आणि 3-4 लाल मिरच्या आहेत. हे मी दोन्ही मिक्स घेतलं आहे, तुम्ही एकही घेऊ शकता, लालही घेऊ शकता, नुसत्या हिरव्या पण घेऊ शकता. तुम्हाला जी आवडत असेल त्याचं प्रमाण तसं ठेवा. गॅस बंद केला आहे, आपण मिरची आणि लसूण हे सगळं काढून घेऊ. इथे थोडीशी चिंच घेतली आहे, 2-3 चिंचेचे तुकडे आहेत, ते पण आपण नुसते परतलेत. गॅस बंद आहे, कढई गरम आहे त्याच्यामध्ये. हे शेंगदाणे भाजलेले आहेत, त्यामुळे मी काही ते परतलेले नाही आहे, सालं काढून घेतलेत. तर हे सगळं आपल्याला मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं आहे. बारीक म्हणजे अगदी पूड नाही करायची, थोडंसं जाडसरच ठेवणार आहे मी.
हे सगळं मिक्सरमधून आपण आता बारीक करून घेऊ. त्यामध्ये घालतोय चवीनुसार मीठ. आपली चटणी बारीक करून झाली आहे, मी ताटामध्ये काढून घेतले. आता ही चटणी तुम्ही दही भातावरती घालू शकता, आमटीला फोडणी दिली त्यामध्ये घालू शकता, कुठल्या भाजीलाही तुम्हाला वरून असंच मसाला घालायचा असेल थोडी चव येण्यासाठी तिथेही तुम्ही वापरू शकता, किंवा नुसतं दह्यामध्ये पण ही मिक्स करून तुम्ही खाऊ शकता.